मुंबई महापालिकेची निवडणूक महायुती एकत्रच लढणार असल्याचं सुतोवाच एकनाथ शिंदे यांनी केल्याचं शिवसेना नेते उदय सामंत यांनी सांगितलं. विधिमंडळ परिसरामध्ये ते बोलत होते. महायुतीमधले तीनही नेते सक्षम आहेत. तीनही पक्षांनी खातेवाटपाचा निर्णय या नेत्यांवर सोडलाय. तसंच महायुतीतले नेते नाराज जरी असले तरी त्यांची नाराजी दूर करू, असं सामंत म्हणाले. शिवसेनेत सर्वांचा एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास आहे, त्यामुळे कुणीही टोकाची भूमिका घेणार नाही, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आमचे तिन्ही नेते मंडळी अतिशय सक्षम आहेत, सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं मान सन्मान देणारे आहेत. त्याच्यामुळे भविष्याच्या कालावधीमध्ये ह्या सगळ्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय होईल. थोडंफार मंत्रिपदावरनं इकडे तिकडे होऊ शकतं, परंतु या सगळ्यांची समजूत काढून कुटुंब म्हणून आम्ही उद्या परवापासून पुन्हा एकदा जोरदार कामाला लागू आणि शिवसेना आणि महायुतीच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था कशा येतील यासाठी आम्ही लक्ष.
विरोधक हिंदू द्वेषाचं राजकारण करत आहेत, असा आरोप मंत्री नितेश राणे यांनी विधिमंडळ परिसरात बोलताना केलाय. राणे यांनी विरोधकांना ईव्हीएमवर आरोप केल्याप्रकरणी लक्ष्य केलं. लोकसभेनंतर विरोधकांनी ईव्हीएमवर आरोप केलेला नाही, मात्र आता त्यांच्या आरोपांवरून हे हिंदू द्वेषाचं राजकारण करत असल्याचं जनतेनं पाहिलंय, असं राणे म्हणाले. तसंच राज्याला, कोकणाला तसंच हिंदूंच्या विकासासाठी परिपूर्ण प्रयत्न करेन, असं प्रतिपादन मंत्री नितेश राणे यांनी केलंय.